नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज 17 एप्रिल 2024 EPFOबद्दल पुन्हा एकदा नवीन महत्त्वाचे अपडेट आले आहे. ते अपडेट आपण काय आहे हे सविस्तर बघण्यासाठी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजचे महत्त्वाचे अपडेट EPFOबद्दल काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूया. इथे बघा हेडलाईन, कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनासंदर्भात महत्त्वाचा शासनाचा निर्णय, ते आपण इथे सविस्तरपणे बघूया. एम्प्लॉय पेन्शन GR, शासकीय कर्मचाऱ्यांच्या व त्यांच्या प्रथम वारस पत्नी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मानसिक विकलांग असणाऱ्या अपत्याला हयातभर कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याची तरतूद महाराष्ट्र नागरी सेवा म्हणजेच निवृत्तीवेतन नियम 1982मधील नियम 116मध्ये करण्यात आलेली आहे. मानसिक विकलांगता किंवा शारीरिक दुर्बलता असेल व असे अपत्य स्वतःचा उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असेल तर अशा अपत्यास हयातभर कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याची तरतूद यामध्ये आहे. त्या अनुषंगाने शासकीय कर्मचारी ज्यावेळी सेवानिवृत्त होईल त्यावेळी त्याच्या निवृत्तीवेतन प्रदान आदेशामध्ये त्याच्या मानसिक विकलांग किंवा शारीरिक दुर्बलता असणाऱ्या अपत्याच्या नावाचा समावेश करण्यात येतो. त्याकरिता निवृत्तीवेतन मंजुरी प्राधिकाऱ्याने शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतनाचे प्रकरण तयार करतानाच नमुना 3मध्ये कुटुंबाचा तपशीलमध्ये अशा मानसिक किंवा शारीरिक विकलांगता किंवा दुर्बलता असणाऱ्या अपत्याच्या नावाचा समावेश करणे आवश्यक असते. अशा अपत्यास आपली उपजीविका करणे शक्य होणार नाही अशा स्वरूपाचे हे अधूपण आहे याची खात्री मंजुरी प्राधिकारी करून घेतात आणि त्यासाठी अशा अपत्यांचे मानसिक विकलांगता किंवा शारीरिक दुर्बलतेबद्दलचे जिल्हा शल्यचिकित्सकाकडून प्राप्त झालेल्या प्रमाणपत्रावरून खात्री करून घेतली जाते. पुढे बघा, शासकीय कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर मूळ नियमामध्ये तरतूद केलेल्या क्रमानेच वारसांना पात्र असेपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतन मिळेल व ज्यावेळी मानसिक विकलांग किंवा शारीरिक दुर्बलता असलेले अपत्य क्रमवारीनुसार कुटुंब निवृत्तीवेतनासाठी पात्र होईल. पुढे बघा काय आहे तरतूद. ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठे यामधील निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक, जिल्हा परिषदांचे निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना हा निर्णय योग्य त्या फेरफारांसह लागू करण्यात आलेला आहे. हे आहे शासनाचा निर्णय निवृत्ती वेतनाबाबत. आजचा हा आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील व तुम्ही कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.